मेणबत्ती दिसते का? खाली बघ वाकून, पुट्ट्यापासून बघ, दिसते का मेणबत्ती?
नाही.
नाही. पुढं मेणबत्ती दिसते का बघ खाली वाकून.
नाही.
पुढं दिसते का मेणबत्ती?
नाही.
पुढं बत्ती दिसते का बघ.
नाही.
चल पुढं. तुषार, पुट्ट्यातून मेणबत्ती दिसते का?
नाही.
पुढं पुट्ट्यातून मेणबत्ती दिसते का?
नाही.
दिसते का मेणबत्ती?
नाही.
हर्षवर्धन, दिसते का बघ.
नाही.
दिसते का मेणबत्ती?
नाही.
पुढं प्रणम्य, मेणबत्ती दिसते का बघ पुठ्ठ्यातून.
नाही.
पुठ्ठ्यातून तुम्हाला मेणबत्ती का दिसली नाही?
कारण की पुट्टा अपारदर्शक आहे.
अंजली, ग्लासातून तुला मेणबत्ती दिसते का बघ खाली वाकून.
हो.
पुढं आरती, ग्लासातून मेणबत्ती दिसते का बघ.
हो.
पुढं जानू, मेणबत्ती दिसते का बघ खाली वाकून. पुढं दिसली का?
हो.
पुढं वाकून बघ, दिसली? पुढं अक्षरा, दिसली का?
हो.
छान. काचेच्या ग्लासातून व काचेच्या ग्लासातील पाण्यातून तुम्हाला मेणबत्ती दिसली का?
हो.
का दिसली रे?
कारण की ग्लास व पाणी पारदर्शक आहे.